मी त्यांचा प्रचार करत होते आणि मीड जिल्ह्यात रेल्वे आणू अशा प्रकारचे भाषण केलेले आमदार धनंजय मुंडे खर तर धनंजय मुंडे यांनी पण मागणी केली देवेंद्र मुंबई मुख्यमंत्री मोदी त्यांच्या भाषणात सांगतील मंचावर उपस्थित आमदार अनिताई मुद मंचावर उपस्थित आमदार विजय सिंह पंडित आमदार विक्रम काळे माजी आमदार भीमरावजी दोंडे केशराव आदरे संजय भाऊ समोर बसलेले योगेशजी क्षीरसागर आणि सर्वच मान्यवर सगळ्यांचं सा नाव घेऊन ना आपला आमच्या समी काजी अध्यक्ष आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष शंकर देशमुख आणि राम कुलकर्णी आमच्या जिल्हाधिकारी सीईओ आणि सेंट्रल रेल्वेचे धरमवीरजी मीना सर्व मंचावर उपस्थित सर्व रेल्वेचे आलेले अधिकारी आणि समोर उपस्थित माझ्या बीड जिल्ह्यातील या पावसामध्ये पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये सगळीकडे अतिवृष्टी झाली असताना देखील प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या कार्यक्रमासाठी सशक्त नारी सशक्त परिवार या कार्यक्रमासाठी आणि आमच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या उद्घाटनासाठी शुभारंभासाठी उपस्थित माझ्या बीड जिल्ह्याची बहात्दर जनता दोन्हीकडून एकदा टाळ्या होत्या जे काही या रेल्वे बसणार आहे त्यांना या रेल्वेसाठी कोणाचं योगदान किती हे पूर्णपणे माहीत आहे

एक वेळ माझं नाव नाही घेतलं तरी चालेल पण आमच्या प्रीतम नाव घ्या दहा वर्षात उतरली म्हणजे तुम्ही तर खूप धाकायला नाही नांगरला कोणी केंद्रीय केली आणि धाकली केली आमचे बप्पा आले बरोबर आनंद आहे की तुम्ही रेल्वेला आणखी विचार त्याकडे नेण्यासाठी प्रयत्न करतात त्याच्यासाठी सुद्धा आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिल्याशिवाय मी नवीन त्यांच्या प्रचाराचा उल्लेख केला प्रचार करताना सोळा सतरा वर्षाची मी जायचे छोट्या छोट्या दहावीस लोकांच्या समोर भाषण करायचे तेव्हा मला वाटतं रेल्वे आहे कारण आमच्या परळीमध्ये रेल्वे होती रेल्वे बीड आर्थिक उन्नतीसाठी किती आवश्यक आहे हे मला गोपीनाथराव मुंडे साहेबांनी समजावून सांगितलं

होते तेव्हा सांगितलं की आपण दोघेही मराठवाड्यात आहोत आणि मराठवाड्याच्या विकासासाठी बिटीला माग जिल्ह्याच्या विकासासाठी आपण जर निर्णय केला की राज्य शासनाने पैसे दिले आणि केंद्र शासनाने तर हा रेल्वे मार्ग पूर्ण होईल आणि तेव्हा त्यांनी त्याला तत्वता मान्यता दिली पण खरं त्याला स्वरूप कोणी दिलं तर ते आताचे आमचे विद्यमान मुख्यमंत्री आणि तेव्हाचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी टाळ्या मुंबईचा एक मंत्री म्हणून केवळ सहा दिवस जगले या जिल्ह्यामध्ये जीवित रूपात येऊ शकले नाही आज त्यांची आठवण मला काय तुम्हाला प्रत्येकाला येते सगळ्यांना जे बाप्पांना काय मारतात त्यांनाही येते मला काय मारतात त्यांनाही येते कारण मुंडे साहेबांच्या नावा कोणाच्या मनात परंतु कधीच मुंडे साहेबांनी जा। नरेंद्र मोदी आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्या निमित्ताने त्यांच्याही मनापासून काळापासून सगळ्यांनी व्यक्त केले के पाहिजे त्यांनी मुंडे साहेब तीन जून दोन हजार चौदा ला वारले दो दोन दो जून दो दोन हजार पंधरा ला त्यांनी मीटिंग घेऊन स्पेशल पर्पज व्हेकल केली यामुळे पन्नास पन्नास टक्के टक्के झटक्यात सव्वीसशे कोटी सुमारे मंजूर केले आणि आमच्या देवेंद्रजी तात्काळ दोन हजार पंधरा मध्ये दोनशे ब्याण्णव कोटी रुपये एकाच झटक्यात रेल्वेसाठी दिले त्यानंतर मधला एक, एक वर्ष मधल्या एक वर्ष फक्त एका एकोणतीस एक कोटी आले बाकी सतत म्हणजे त्यांनी ती तजवीज करून ठेवली जसं एखाद्या आपल्या मुलासाठी चांगला व्यापार उद्योग उभा करतात आणि मग मुलाला त्या पुढे नेण्यासाठी सोपं होतं तसं या सगळ्यांनी तजवीज करून ठेवली आणि म्हणून आता ही रेल्वे परिपूर्ण आपल्याला बघायला मिळते आम्ही यांच्या ठाण्याप्राम घेतला होता तेव्हा देवेंद्रजी आणि तेव्हा प्रीतमताई खासदार उपस्थित होत्या रावसाहेब दानवे रेल्वे मंत्री होते आपल्या या आम्ही सुरेश खास आभार मानण्यासाठी त्यांना बारा डिसेंबरला परायला भरून त्यांचा सत्कार केला होता आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या रेल्वे मंत्री पदाच्या काळात भरभरून मदत केली पियुष गोयलांनी मदत केली दानवे साहेबांनी के मदत केली आणि मोदीजींच्या संकल्पनेतून एक अक्षरशः म्हणजे दोन जून जूनला तीन जूनला मुंबई साहेबांची पूर्ण याबद्दल देवेंद्रजींचे कोटी कोठे आभार आज दादा पालकमंत्री आहेत आणि दादांच्या कामाचा सगळ्यांना सपाटा नाही आहे त्यांची पद्धत माहिती आहे दादानी आज सकाळी सहा वाजता उद्घाटन केलं नाही हो दादा तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये दर आठवलेला आहे सगळ्यांना सकाळी लवकर उठे ते सगळे जाऊन त्या सहा वाजताच हॉस्पिटलचं उद्घाटन केलं पण दादा थोडं थोडं मी पण तुमच्यासारखं केलं सात वाजता मी आज पूरग्रस्तांसाठीचा दौरा तुम्� केला म्हणजे या कामाने जर कोणी पुढे गेलं तर या जिल्ह्याच्या विकासाला आपण कुठेही गावगोट लागणार नाही मी या जिल्ह्याच्या पालकमंत्री होते ग्रामीण विकास मंत्री होते तेव्हा या जिल्ह्यात दादा एकही पंचायत समिती नव्हती जिल्हा परिषदला इमारत नव्हती सगळ्याला सगळ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ग्रामीण विकास मंत्री झाल्यावर झाल्या बघा स्वातंत्र्य मिळून एवढ्या वर्षानंतर आमच्याकडे पंचायत समितीची इमारत स्वतःची नव्हती त्या केल्या मुख्यमंत्री ग्राम सडक योजना देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून आम्ही मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेला जन्म दिला आणि त्या बीड जिल्ह्यामध्ये एक हजार नऊशे नऊशे किलोमीटर रस्ते ते आम्ही पाच वर्षामध्ये ग्रामीण रस्ते पूर्ण केले जे प्लॅनवर नव्हते ते सुद्धा रस्ते पूर्ण केले अरे दादा तुम्हाला आवडेल की थर्ड पार्टी ऑडिट केलंय कुठलाही डोंगर से नाही रुपयाचं बिल त्या काळात आम्ही उचलून नाही सगळ्या कामाचं थर्ड पार्टी ऑडिट हे केलेलं आहे त्यामुळे आमचा बीड जिल्हा हा डोंगरभराचा बीड जिल्हा आहे डोंगर कपात उस्तोड कामगारांचा आहे कष्टकऱ्यांचा आहे स्वाभिमानी माणसांचा देखील हा बीड जिल्हा आहे आणि खूप कष्ट पण कधीही बीड जिल्ह्याच्या लोकांनी आपला स्वाभिमान कधीही घरात टाकला आज बीड जिल्ह्याच्या विकासामध्ये देशात आमचं सरकार मोदीजींचं सरकार राज्यात आमचं महायुतींचं सरकार स्वतः देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री हा सुवर्णयोग आहे त्यामुळे जे जे बीड जिल्ह्याच्या विकासासाठी आवश्यक आहे ते करायचं आहे त्याच्यात पुन्हा दुधात साखर म्हणजे स्वतः दादा ते आपले पालकमंत्री आहेत नुसते दादा पालकमंत्री आहेत त्याचं काही नव्हतं नाही दादा वित्तमंत्री आहेत त्यामुळे सर्वांनी दादा थोडा तो आम्हाला बारामतीपेक्षा जास्त म्हणणार नाही तर तेवढं तरी आम्हाला आर्थिकदृष्ट्या आपण शक्ती म्हणजे हा पीड जिल्हा कसं आहे रगत जिल्ह्यामध्ये राजकारण करणं सोपं आहे जे ऑलरेडी माणसं शिकलेले आहेत गे, पुढे गेलेले आहेत गे, व्यवहार आहे पैसा आहे आज मुंबई आहे पुणे आहे या ठिकाणचं राजकारण वेगळे आहे पण हे डोंगर व्यापाऱ्यातले लोक आधीच पैशाने त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती नाही त्यांच्याकडे रोजगार नाही अशा ठिकाणी काम करून उभा करणं जिल्हा सोपं नव्हतं पण रेल्वे रे आली आम्हाला नितीनजी गडकरी यांनी दहा हजार कोटीचे राष्ट्रीय मार्ग दिले त्यामुळे जिल्ह्यामध्ये विद्या लोक उद्या इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने सुद्धा बघू शकतात कारण आता कोणी को आपल्याला अडवू शकणार नाही पाण्याचेही प्रश्न बऱ्याच अक्ष देवेंद्रजी फडणवीस यांनी मार्गी लावण्याचा निश्चय केलेला आहे आणि तो नक्कीच मार्गे लावल्याशिवाय राहणार नाही मी आपल्या सर्वांना आज रेल्वेमध्ये बसून आपण एकदा तरी जा रेल्वेमध्ये बसून जा कोणी कोणी जा नवीन लग्न झाले नवरा बायको जाऊन रेल्वे ट्रेन जाऊन नगरला जा काहीतरी नगर खाऊन पिऊन बायकोला फिरवून आणा कोणी आपल्या आईवडिलांना घेऊन जा, जा नगरपर्यंत आणि ह्या रेल्वेला अभिमानाने बघा स्वाभिमानाने अभिमानाने बघा श्रेय वादानी याला बघायची गरज नाही आता अमोल गलदरचं नावं घेतलं आता ह्या सगळ्या पोरा बोला असतो नाही पण त्या मुलंसुद्धा हे अर्धेला उभं केलेलं आहे अनेक लोकांची नावं घेता येतील मी वेळ अभिने घेऊ शकणार नाही अनेक पत्रकार जा त्याच्यामध्ये आहेत अनेक सामान्य नागरिक आहेत पण हे भाग्य आहे की मोदीजी प्रधानमंत्री झाले आणि मोदीजींनी राज्याचा प्रचार भीडमधून सुरू करून इथे शब्द दिला ते रेकॉर्डवर लागतोय की गोपीनाथ मुंडेकर या सप्नानं पुरा करून रेल्वे आणि त्यामुळे आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताचं लोकार्पण होतं शुभारंभ होतो याबद्दल परत एकदा आनंद व्यक्त करते आणि दोन्ही नेते म्हणजे आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना सांगते की तुम्ही कृपादृष्टी बीडवर ठेवा इथे एकही या वादामध्ये काम चुकीचं उगाला जाणार नाही याची खात्री आम्ही सर्व देवांना आमच्या बोड जिल्ह्याचं सुजला सुजरा म्हणून नाव ते चांगल्या तरी राज्यात घ्यायचं जाईल असं काम करू धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र